सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. मंजूर येथील कोल्हापूर टाईप बंधारा एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तीन वेळेस पुराच्या पाण्याने वाहून गेल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचे भविष्य अंधकारमय झाले होते. त्यामुळे या बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती व दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या बंधाऱ्याचे शाश्वत व टिकाऊ काम करण्यासाठी निधी देणार असल्याचा शब्द हा मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्राच्या गावातील शेतकऱ्यांना दिला होता. त्या शब्दाची पूर्तता करून राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजित पवार यांच्या सहकार्यातून एक्केचाळीस कोटी रुपये निधी मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी दिला आहे. अशा मोठ्या कामांसाठी शासनाकडून वारंवार निधी मिळत नाही, त्यामुळे मिळालेल्या निधीतून मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम वेळेत व उच्च दर्जाचे करा अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना व संबंधित ठेकेदारांना दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाचे अधिकारी व मंजूर बंधाऱ्याच्या लाभक्षेत्रातील गावातील शेतकऱ्यांच्या समवेत मंजूर बंधाऱ्याच्या सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली. यावेळी सुरू असलेल्या कामाचा पाटबंधारे विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदाराकडून माहिती जाणून घेत आढावा घेतला आणि यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की कोपरगाव तालुक्याच्या पश्चिम भागातील मंजूर, चासनळी, हंडेवाडी, धामोरी, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बख्तरपूर आदी गावातील शेती आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या मंजूर बंधारा तीन वेळेस वाहून गेल्यामुळे मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्रातील शेतकरी हवालदिल झाले होते. त्यामुळे मागील काही वर्षांपासून बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. शेतकऱ्यांना पडलेल्या चिंता पाहून दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी निधी देण्याचा दिलेला शब्द पूर्ण केला आहे. अशा कामांसाठी पुन्हा पुन्हा शासनाकडून निधी मिळेल याची शाश्वती नाही. मंजूर बंधारा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असून माझ्याप्रमाणे शेतकऱ्यांचे देखील सुरू असलेल्या कामावर बारीक लक्ष आहे. त्यासाठी सुरू असलेले काम वेळेत तर झालेच पाहिजे आणि त्याचबरोबर ते काम उच्च दर्जाचे देखील होणे तेवढेच गरजेचे आहे, जेणेकरून कायमस्वरूपी या बंधाऱ्यात पाणी साठवले जाईल व कितीही मोठा पूर आला तरी मंजूर बंधारा अभेद्य राहील याची काम करताना काळजी घ्या, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी दिल्यात. यावेळी कार्यकारी अभियंता हारदे, सहाय्यक अभियंता देशमुख, कॉन्ट्रॅक्टर श्री यादव आदींसह कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी व मंजूर, चासनळी, हंडेगाव, धामोरी, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बख्तरपूर आदी गावातील शेतकरी उपस्थित होते. या प्रसंगी आमदार काळे म्हणालेत की मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचा खर्च जरी मोठा असला तरी मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे आव्हान स्वीकारले होते. दिलेला शब्द पूर्ण करायचाच या उद्देशाने मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी किती आणि कसा पाठपुरावा केला हे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजित पवार यांनी कोपरगाव येथील जाहीर सभेत सांगितले आहे. त्यांच्या सहकार्यातून मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी महायुती शासनाकडून तब्बल एक्केचाळीस कोटी रुपये मंजूर करून आणले आहे असे आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले.
आज या ठिकाणी मंजूर कोपो बंधारा याचं जे काही दुरुस्तीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. समवेत सर्व आपले पदाधिकारी, शेतकरी आणि सर्व अधिकारी आणि ठेकेदार हे सर्व उपस्थित आहे. हे काम आपण पाहतोय का गेल्या अनेक वर्षांपासूनची शेतकऱ्यांची मागणी होती आणि खऱ्या अर्थाने याला फार मोठा खर्च आहे आणि एवढाच कालावधी एका हे काम या यावेळेस होऊ शकतं आणि पाणी यायच्या आत हे काम होणं अपेक्षित आहे. आणि याच्यानंतर मला नाही वाटत का परत शासन याच्यामध्ये परत पैसे खर्च करेल, कारण एवढा मोठा खर्च या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित झालं पाहिजे, वेळेत झालं पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये इथे पाणी साठवता येईल आणि वर्षानुवर्ष इथं पाणी साठेल अशा पद्धतीने हे काम झालं पाहिजे, असे सर्व अधिकारी असतील, ठेकेदार यांना सूचना दिलेल्या आहे. शेतकरी पण इथं लक्ष ठेवू नये, कारण शेवटी त्यांचा जीवन मरणाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे काम परत होणे नाही, जे होईल ते याच्यातूनच होणार आहे. त्या पद्धतीने सर्व शेतकरी लक्ष ठेवून आहे. तर हे काम लवकरात लवकर व्हावं असं मी सूचना दिलेलं आहे. धन्यवाद.
कर्जत तालुका सध्या भीषण पाणी टंचाईच्या झळा सोसत आहे. तालुक्यातील बावीस गावांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून यापैकी नऊ गावे त्यांना लागून असलेल्या शेहेचाळीस वाड्या वस्त्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. उन्हाचा तडका वाढल्याने पाण्याची पातळी खालावली असून विहिरी आणि कूपनलिका कोरड्या पडल्या आहेत. पंचायत समितीच्या टंचाई विभागाने दिलेल्या माहितीनुसार दहा टँकरद्वारे सोळा हजार पाचशे एक्केचाळीस लोकसंख्येला पाणी पुरवले जाते. मांदळी आणि गणेशवाडी येथील जलस्रोतांमधून हे टँकर भरले जातात. तालुक्यातील एकवीस गावांनी टँकरसाठी प्रस्ताव सादर केले असून मान्सून अजून एक महिना लांब असल्याने पाणी टंचाई आणखी गडद होण्याची भीती आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वाकडी, धनगरवाडी, दिघी रोड परिसरात मंगळवारी रात्री शेतकरी बाळासाहेब शेळके यांच्या शेतात एक बिबट्या पिंजऱ्यात अडकला. ही माहिती वनविभागाला देऊनही अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी उशिरा पोहोचले, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आणि त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी बिबट्यासह पिंजरा वाकडी ग्रामपंचायतीच्या कार्यालयात आणून ठेवला. कर्जत तालुक्यातील दुरगाव येथे सामायिक विहिरीतून पिण्यासाठी पाणी घेतल्याच्या कारणावरून पती पत्नीला लाकडी काठ्या आणि विटांनी मारहाण करून जखमी करण्यात आले. या घटनेत आरोपींनी त्यांच्या घराच्या खिडकीच्या काचाही फोडल्या. या प्रकरणी शीतल भरत कुलथे यांच्या तक्रारीवरून कर्जत पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर ही घटना मंगळवारी सहा मे रोजी सायंकाळी घडली आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी आणि शनी शिंगणापूर या धार्मिक स्थळांवर पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी संबंधित विभागांना आवश्यक निधी आणि तपशीलवार प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश दिले. शिर्डी आणि शनी शिंगणापूर येथे येणाऱ्या लाखो भाविकांना उत्तम सुविधा मिळाव्यात यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात नुकत्याच झालेल्या आढावा बैठकीत या विषयावर सविस्तर चर्चा झाली आणि भाविकांच्या सोयीसाठी अनेक सूचना मांडण्यात आल्या.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील सोनई परिसरात रविवारी चार मे रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीने शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कांदा, ऊस यासारख्या पिकांसह घरांचे आणि विद्युत यंत्रणेचेही नुकसान झाले. पाच दिवस उलटूनही महसूल विभागाने नुकसानीचे पंचनामे न केल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरलाय. स्थानिक आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पंचनाम्याचे आदेश दिल्याचा दावा केला असला तरी तलाठ्यांचे म्हणणे आहे की त्यांना अद्यापही कोणताही आदेश मिळालेले नाहीत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींमधील समन्वयाच्या अभावामुळे शेतकरी भरडले जात असल्याचा आरोप होत आहे. शेतकऱ्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. जामखेड तालुक्यातील हळगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय कृषी महाविद्यालयासाठी सभागृह उभारण्याकरिता शासनाने चौदा कोटी बत्तीस लाख रुपयांच्या निधीला सोमवारी प्रशासकीय मान्यता दिली. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे यश मिळाले असून कर्जत जामखेड तालुक्यातील शैक्षणिक आणि कृषी क्षेत्राला नवे बळ मिळणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त ahmednagar शहरात जनसेवा फाउंडेशन आणि विचार भारती यांच्या संयुक्त विद्यमाने पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात येत आहे. हा महोत्सव तेवीस मे रोजी वक्तृत्व स्पर्धेने सुरू होईल व एकतीस मे रोजी सांस्कृतिक कार्यक्रमांनी त्याचा समारोप होईल. बुधवारी सात मे रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत स्वागत अध्यक्ष धनश्री विखे पाटील यांनी ही माहिती दिली आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव करताना सांस्कृतिक आणि सामाजिक जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न आहे. शिर्डी शहरात दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी शहर गुन्हेगारीला आळा बसविण्यात यश मिळवले असून बुधवारी शिर्डी पोलीस आणि अन्न औषध प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने कारवाई करत चार लाख रुपये किमतीचे गुटख्याचे एक हजार दोनशे बेचाळीस बॉक्स आरोपीच्या घरातून जप्त केले असून शिर्डी पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुधवारी सकाळी शिर्डी पोलीस आणि अन्न औषध प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने एअरपोर्ट रोडवर असलेल्या गणेशवाडी परिसरातील आशिष खाबिया यांच्या आनंद निवासस्थानी छापा टाकत पावणे चार लाख रुपयांचा गुटखा जप्त केलाय. राज्यात गेल्या पाच वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यंदा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या निवडणुका दोन टप्प्यात होतील.
दिवाळीपूर्वी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या तर दिवाळीनंतर महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ शकतात. तर मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने एका महिन्यात निवडणुकीची अधिसूचना जारी करण्याचे आणि चार महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले. यामुळे राज्य निवडणूक आयोगाला तातडीने तयारीला लागावे लागणार आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.